आई म्हणाली किमान चार पोळ्या तरी ठेवत जा आम्हाला दोघांना एक एक पोळी खाऊन कसं दिवसभर राहायचं सांग बरं पूर्वा म्हणाली आई तुमचं आता वय झालं आहे उगाच खा खा करू नका तुमचीच तब्येत बिघडेल अशानं बाबा म्हणाले अगं उपाशी मरण्यापेक्षा आजारी पडलेलं परवडेल पोटाला पीळ बसतो गं असं उपाशी नको ठेवूस दिवस दिवस, दिवस आम्हाला पूर्वा म्हणाली बाबा तुम्ही आजारी पडलात तर तुमची उस्तवार कोण करणार आहे माझं प्रमोशन ड्यू आहे सुट्ट्या घेणं मला अजिबात परवडणार नाही आणि मी कामावर जायला निघताना असं रोज रोज रडगाणं गाऊन नाट लावू नका माझ्या दिवसाला येते मी पूर्वा आणि तिचे म्हातारे आईवडील तिघांमध्ये रंगणारा हा रोजचा सुखसंवाद सर्वसाधारणपणे आपण काही गृहित बाळगलेली असतात त्यापैकीच एक म्हणजे लेख कधीच आईबापाला अंतर देत नाही पण प्रत्येक गोष्टीसाठी अपवाद असतोच असंच एक अपवादात्मक उदाहरण म्हणजे पूर्वा आईला पूर्वीचे दिवस आठवायला लागले आई म्हणाली अहो ऐकलत का पूर्वाच्या शाळेची ट्रीप जाते आहे पुढल्या महिन्यात महाबळेश्वरला तिच्या सगळ्या मैत्रिणी जात आहेत त्यामुळे आपण नाही पाठवू शकलो तर पोरीचा विरस होईल हो बाबा म्हणाले ह्या महिन्यात विजेचं बिल जास्त आलं आहे शिवाय आईसाठी गावी पैसे पाठवावे लागले त्यामुळे सगळं बजेट कोलमडलं आहे आपलं आई म्हणाली मी काय म्हणते आपल्या घरी प्रसन्नला सांभाळायला ठेवतात त्याच्या आईला सांगून बघू का की पुढच्या महिन्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये द्या असं बाबा म्हणाले बघ तुला प्रशस्त वाटत असेल तर विचारून बघ प्रसन्नच्या आईला पूर्वा एकुलती एक लेख ती देखील लग्नानंतर उशिरा झालेली दिसायला नक्षत्रासारखी सुंदर शिवाय अभ्यासात हुशार त्यामुळे आईबाबांची अत्यंत लाडकी आपल्या लेखीला जमेल तेवढ्या सुखसुविधा देण्यासाठी दोघं धडपडत पूर्वाचे बाबा मिल मजदूर आई मुलं सांभाळून संसाराला हातभार लावत होती पूर्वाने खूप शिकावं एवढंच दोघांचं स्वप्न होतं आणि पूर्वा देखील मन लावून अभ्यास करत करत बी पर्यंत शिकली आणि आईबाबांच्या कष्टाचं जीज झालं मिलन सोबत पूर्वाने परस्पर सूत जुळवलं होतं आईबाब विरोध करणार नाहीत ह्याची तिला खात्री होतीच परधर्मीय म्हणून बाबा नकार देत होते मिलनला सुरुवातीस पण एकुलत्या एक एका मुलीपुढे त्यांना माघार घ्यावी लागली लग्न झालं पुढील दोन वर्षात पूर्वाने तनिष्काला जन्म दिला मिलनला आई वडील नव्हते त्यामुळे तनिष्काला सांभाळायला म्हणून पूर्वाचे आईबाबा तिच्याकडे येऊन राहिले रिटायर झाल्यावर तनिष्कामुळे बाबांचा वेळ चांगला जात होता एव्हाना पूर्वाची आजी म्हणजे बाबांची आई वारली आता गावी नुसतं घर ठेवून काय उपयोग म्हणून बाबांनी ते विकलं मिळालेल्या पैशाची त्यांनी एफ डी बनवून ठेवली म्हातारपणीची तरतूद म्हणून आई मी एक सुचवू का मिलनने एक दिवस सासूजवळ मनातला विषय काढला तुम्ही दोघं सेपरेट राहता त्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे कायमचं राहायला काय येत नाही तसं देखील मला आईवडील नाही त्यामुळे तुम्ही इथे येऊन राहिलात तर पूर्वाला तुमची काळजी लागून राहणार नाही तनिष्काला देखील आजी आज आजोबा मिळतील तिच्या संगतीत तुमचा वेळही चांगला जाईल जावयाच्या चा प्रस्तावाने सासू सासरे दोघही सुखावले हक्काचं घर विकून लेकीच्या दारात आले शेजारच्या लोकांनी किती समजावलं त्यांना तुम्ही हातीपायी धड आहात तोवर राहा वेगळेच आतापासून लेकीच्या घरी जायची चूक करू नका पण लोकांना आपलं चांगलं बघवत नाही म्हणून असलं काही बोलत असतात असा सोयीस्कर गैरसमज करून घेत दोघं पूर्वाच्या घरी येऊन राहिले तनिष्का आता शाळेत जाऊ लागली आता आईबापाचा उपयोग कमी आणि अडचण जास्त वाटू लागली एकदा मिलनच्या ऑफिसचे मित्र मैत्रीण जेवायला घरी आलेले आई बाबा हॉलमध्ये बसले होते त्यांच्या समोर गप्पा मारणं मिलनला बरं वाटेना त्याने साधी ओळख देखील करून नाही दिली सासू सासऱ्यांची पूर्वाला सांगून त्याने दोघांना बेडरूम मध्ये नेऊन बसवलं आणि बाहेरून दरवाजा लॉक केला सगळी पाहुणे मंडळी गेल्यावर म्हातारा म्हातारीला जेवण मिळालं आणि इथून पुढे घरात पाहुणे आले की बाहेर थांबायचं नाही आम्हाला खूप ऑकवर्ड वाटतं ही तंबी दिली पूर्वाने आपल्या लेकीला आपली लाज वाटते ह्यासारखं दुःख दुसरं कुठलं असू शकेल आईबापासाठी पूर्वाने बापाच्या नकळत एफ डी मोडल्या आणि ते पैसे नवीन घर घ्यायला वापरले आईबाबांनी त्यांचं राहतं घर विकलं ते पैसे तर ती आधीच खाऊन बसली होती हाय फाय कॉलनीमध्ये त्यांचं नवं घर होतं जिथे वर्षानुवर्षे आजूबाजूला राहून लोक एकमेकांना ओळख दाखवत नाही तिथे शेजारच्या घरी जाऊन विरजण मागण्याचा अगोचरपणा पूर्वाच्या आईने केला त्या दिवसापासून पूर्वा आणि मिलन कामावर जाताना घराला बाहेरून कुलूप घालू लागले एक चावी तनिष्काकडे होतीच तीसुद्धा शाळेला क्लासला जाता येताना आजी आजोबांना घरात कोंडून जात असे तिच्या आईबापाचीच शिकवण होती तशी त्यामुळे त्यात काहीच गैर वाटत नसे तिला अलीकडे बाबांना दोन्ही डोळ्यांनी अजिबात दिसेन असं झालं होतं डॉक्टर म्हणाले होते लवकरात लवकर ऑपरेशन करायला हवं असं आपण ऑपरेशन करायचं का त्यांचं आई लेकीला विनवत होती अगं आई ऑपरेशनला काय कमी खर्च येतो का जागेचे हप्ते भरतानाच आम्हाला नाकी नऊ येतात आणि तसं देखील बाबांना डायबिटीस आहे बी पी आहे ऑपरेशन करून काहीच उपयोग व्हायचा नाही पेपर पुस्तक वाचन बंद करा टी व्ही बघू नका हल्ली बिलं किती येतात लाईटची पूर्वामुक्ताफळं उधळत होती अगं पण आम्ही कुठे तुझ्याकडे पैसे मागत आहोत मी रिटायर झालो घर विकलं ते पैसे आहेत ना बँकेत त्यांनी करू खर्च बाबा बोलले पण ह्यावर काहीच न बोलता पूर्वाने काढता पाय घेतला नंतर देखील पैशाचा विषय निघाला की पूर्वा अकांड तांडव करू लागली आपल्या लेकीने आपल्याला फसवलं हे दोघं समजून चुकले पण पश्चाताप करण्यापलीकडे हातात काहीच उरलं नव्हतं अंधपणा आल्यामुळे दिवसभर बाबा एका जागी बसून राहात एकदा तनिष्का आणि पूर्वा शाळेतला प्रोजेक्ट करत होते बाथरूमला जायला म्हणून बाबा उठले नकळत त्यांचा पाय लागून प्रोजेक्ट खराब झालं चार तासांची मेहनत फुकट गेली तनिष्काचा हिरमोड झाला तो वेगळाच त्या रागाने पूर्वाने बाबाला ढकलून दिलं मागे दिसत नाही का तुला आंधळ्या एवढी मेहनत घेऊन आम्ही हे बनवलं होतं तुझा पाय लागून सगळ्याची वाट लागली उद्या तनिष्काला शाळेत तुझ्यामुळे बोलणे खावी लागतील मरत सुद्धा नाहीत लवकर दोघ पूर्वाच्या धक्क्याने बाबा बेडवर पडले सुदैवाने कुठलीही शारीरिक दुखापत झाली नाही पण मनावर झालेला आघात त्यापेक्षाही खूप खोल जखम करून गेला आता असं वारंवार अपमान होऊ लागले दोघांचे त्यांना त्रास द्यायला ती नवनवीन गोष्टी करू लागली घरातलं केवल कनेक्शन काढून टाकलं दुपारच्या जेवणासाठी दोघांना मोजून एक एक पोळी आणि थर्मासमध्ये दोन कप चहा ठेवू लागली एक दिवस घरकाम करायला निर्मला आली तिनं पाहिलं म्हातारा म्हातारी रडत बसले आहेत मायेने विचारपूस केल्यावर दोघं घडाघडा बोलू लागले तुम्ही पोलिसात कंप्लेंट का नाही करत निर्मलाने सुचवलं अग आपलेच दाग आपलेच ओठ विरुद्ध कंप्लेंट करून काय उपयोग तसं देखील आमचे किती दिवस उरलेत आता लेख कितीही निष्ठूर निघाली तरी आईबापाला विरुद्ध पाऊल उचलायला अवघड वाटत होतं आपण काहीच करू शकत नाही म्हणून निर्मलाला वाईट वाटत होतं मी तुम्हाला खायला बनवून देऊ का किचनमध्ये जात निर्मला म्हणाली पण किचनमध्ये खाण्यापिण्याच्या सगळ्या गोष्टी कपाटात होत्या आणि सगळ्या खणांना कुलूप होतं थांबा मी माझ्या घरून काहीतरी आणते खायला निर्मला घरी जाऊन परत आली ते येताना दोघांना घरातलं उरलेलं जेवण घेऊनच बरेच दिवसांनी दोघं पोटभर जेवली त्यानंतर निर्मला रोजच येताना काही ना काही घेऊन येऊ लागली रोज स्वतःच्या घरून आणणं शक्य नव्हतं म्हणून ती जिथे कामाला जायची त्या लोकांकडून मागून घ्यायची खाणं पिणं असं लोकांकडचं खाताना कसं तरीच व्हायचं दोघांना पण भुकेपुढे दोघं लाचार झाली होती आई म्हणाली आपण वृद्धाश्रमात जायचं का राहायला बाबा म्हणाले अगं वृद्धाश्रमात जायचं म्हटलं तरी फुकट नाही ठेवत तिथे कोणी रगट डिपॉझिट घेतील शिवाय मासिक भाडं वेगळंच आणि उद्या आजारी पडलो तर घरी पाठवतात म्हणे परत आई म्हणाली मग मरण येईपर्यंत असंच कुडत राहायचं का बाबा म्हणाले दुसरा काही पर्याय आहे का आई म्हणाली एक पर्याय आहे बाबा म्हणाले काय आईने खूप दिवसापासून मनात साचलेला विचार बोलून दाखवला आई म्हणाली जमेल तुम्हाला तुमची तयारी आहे का मनाची बाबा म्हणाले हो जमेल नेहमीप्रमाणे पूर्वा मिलन तनिष्का आपापल्या कामाला बाहेर पडले आणि थोड्याच वेळात कंपाऊंडमध्ये काहीतरी धप्पकन पडल्याचा आवाज आला वॉचमन धावत येऊन बघेपर्यंत परत काहीतरी धपकन खाली पडलं लोकं जमा झाली पूर्वाच्या आईबाबांनी गॅलरीतून उडी मारून आत्महत्या केली पोलीस केस झाली पूर्वा आणि मिलनने घरी येऊन खोटं खोटं रडण्याचं नाटक केलं पण निर्मलाने धीर करून दोघांच्या पापाचे पाढे वाचून दाखवले पोलिसांना निर्मलाच्या जबानीप्रमाणे पूर्वाच्या घराला बाहेरून लॉक होतं घरात फक्त दोन पोळ्या आणि थोडी भाजी आणि दोन कप चहा एवढंच होतं बाकी सर्व खायच्या वस्तू कुलपात होत्या दोघांना अटक करायला एवढे पुरावे आणि साक्ष पुरेशी होती आईबापाचा खाल्लेला पैसा आता कोर्ट कचेरी करण्यात दवडते आहे पूर्वा रसिक श्रोते हो ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका तर जय श्रीराम